pik vima योजनेचा शेवटचा हप्ता आता लवकरच मिळणार आहे. कंपन्यांकडून सरकारला 2300 कोटींचा परतावा मिळणार आहे. पंतप्रधान खरीप pik vima योजनेत 7600 कोटी रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत बोलताना आज शेतकऱ्याच्या खात्यात निधी जमा होत आहे अशी माहिती दिलेली आहे. 2022 पासून ते 2024 पर्यंत केंद्र सरकारने मंजूर केलेल्या पीक विम्याचा हा दुसरा टप्पा आहे. आज दुपारी 2 वाजेपासून शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये या रकमेचे वितरण सुरू होणार आहे. ज्या शेतकरी मित्रांनो बघा अद्यापही पीक विम्याचे 1 रुपयासुद्धा मिळाला नाही, त्यासाठी ही खूप मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. आता बघा हेक्टरी 20,000 रुपयाचा pik vima आता शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करण्यात येत आहे. आता हे 2020 ते 2024 या 3 वर्षाच्या प्रलंबित pik vima आहे, जो सोडवण्यासाठी आज मुहूर्त लागल्याचं दिसत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्यापाशी बघा स्टेट बँक ऑफ इंडिया व तसेच पोस्ट महाराष्ट्र बँक व तसेच बँक ऑफ इंडिया, जिल्हा मध्यवर्ती बँक, जिल्हा सरकारी बँक अशा विविध बँकामध्ये खातं असलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होईल. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. बघा मागील महिन्यापासून अनेक शेतकरी पीक विम्याची वाट पाहत होते. सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ पसरले होते, परंतु शेतकऱ्याच्या खात्यात pik vima jama झाला नव्हता. पत्रकारांनी याबाबत विचारणे केल्यावर मुख्यमंत्री साहेबांनी कृषी विभागाला तातडीने आदेश दिले आहेत. हेक्टरी एकूण 20,000 रुपये pik vima शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्याचा आदेश मुख्यमंत्र्यांकडून आलेला आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, मुख्यमंत्र्यांना आदेश म्हणजेच हा अंतिम निर्णय असतो, त्यामुळे आता शेतकऱ्याला मोठा दिलासा मिळणार आहे. सरकारने 16 जिल्ह्याची यादी जाहीर केलेली आहे आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यासाठी पीक विम्याचा दुसरा टप्पा आज सुरू झालेला आहे. त्यामुळे या 16 जिल्ह्यामध्ये समाविष्ट असलेल्या सर्वच पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये pik vima jama होत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, ते 16 जिल्हे कोणते आहे. जर या 16 जिल्ह्याच्या यादीत जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला सुद्धा pik vima आज डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. तुम्ही pik vima आज येईल उद्या येईल अशा फक्त वाट बघत होते, परंतु आता ठामपणे कोणी सांगत नव्हतं की आता मात्र बघा मुख्यमंत्री साहेबांनी पत्रकार परिषदेत घेऊन थट्ट सांगितले आहे की pik vima आज दुपारी 2 वाजेपासून शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होत आहे. जर तुम्ही 2020, 2021 किंवा 2024 मध्ये कधीही pik vima भरलेला असेल तर या बघा जर तुमच्या खात्यात pik vima सोडण्यासाठी मुहूर्त लागलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, 2020 पासून ते 2021 तसेच 2024 पर्यंत जर तुम्ही pik vima कोणत्याही वर्षी भरलेला असेल तर तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट pik vima आता जमा होणार आहे.
pik vimaसाठी पात्र ठरलेल्या 16 जिल्ह्याची यादी बँकांना देण्यात आलेली आहे. यामध्ये 2020, 2021 तसेच बघा आणि 2024 या 3 वर्षाची यादी आहे. केंद्र सरकारने मंजूर केलेला हा 3 वर्षाचा प्रलंबित pik vima मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर आज जमा होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यासाठी हे अंतिम निर्णय घेण्याचा दिसत आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. आता बघा कोणते शेतकरी पात्र आहे, कोणते शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे हे सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व तसेच शेतकऱ्याची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्याचे या यादीमध्ये नाव असेल त्या शेतकऱ्याला pik vima jama होणार आहे. आता बघा, प्रत्येक पिकानुसार पीक विम्याची रक्कम वेगळी असणार आहे. म्हणजेच की तुमच्या पिकाचे 2020, 2021 तसेच 2024मध्ये झालेले नुकसान आणि अर्ज भरताना नोंदवलेल्या पिकानुसार तुम्हाला pik vima मिळायला तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण काही शेतकरी अर्धवटच माहिती बघतात, त्यामुळे त्यांना कोणत्याही पिकाला किती pik vima मिळत आहे हे समजत नाही. आता मुख्यमंत्र्यांनी थट्ट आदेश काढलेला आहे की हा निर्णय अंतिम झालेला असून खरोखरच आता शेतकऱ्याच्या बँक खात्यात कोणत्या पिकासाठी किती pik vima मिळणार आहे हे सुद्धा आपण आता व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो बघा, तर ज्या शेतकऱ्यात बघा भात पिकासाठी उदाहरणार्थ बघा सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी 2021 ते 2024 मधील नुकसान भरपाई म्हणजेच की हेक्टरी 50,000 रुपयेपर्यंत pik vima शेतकऱ्याच्या खात्यावर आज दुपारी 2 वाजेपासून जमा करण्यात येणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याचे बघा भात पिकासाठी नुकसान झालेले असेल त्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात 2 वाजेपासून हे 50,000 रुपये जमा होणार आहे. शेतकऱ्यासाठी ही खरोखरच एक आनंदाची बातमी आहे. त्यानंतर बाजरी पिकासाठी नुकसानासाठी उदाहरणार्थ बघा सोलापूर, सांगली हेक्टरी 32,000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्याचा आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याचे बाजरी पिकाचे नुकसान झालेले असेल त्या शेतकऱ्याला 32,000 रुपये अशा प्रकारे हेक्टरी pik vima मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्याचे भुईमुग पिकाचे नुकसान झालेले असेल म्हणजे की 2021 ते 2024 मध्ये नुकसान झालेले असल्यास शेतकऱ्यासाठी हेक्टरी 45,000 रुपये 3 वर्षाचा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. आता मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर पीक विम्याचा दुसरा टप्पा आज खर्चात अर्थात सुरू झालेला आहे, ज्यामुळे शेतकऱ्यासाठी आजचा दिवस गोड होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता कोणत्या शेतकऱ्याला किती pik vima मिळालेला आहे म्हणजेच की बघा सोयाबीन पिकासाठी ज्या शेतकऱ्याचे नुकसान झालेलं असेल, जर तुम्ही 2021 ते 2024 मध्ये pik vima भरलेला असेल तर 3 वर्षाचा मिळून हेक्टरी 55,000 रुपये सर्वचा मोठा pik vima मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच बघा मूग पिकासाठी 20 बघा 2021 ते 2024 मधील नोंदीनुसार थट्ट 28,000 रुपये 3 वर्षाचा एकत्रपणे pik vima शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे.
व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, उडीद पिकाचे नुकसान झालेले असेल आणि pik vima भरलेला असेल तर त्या शेतकऱ्याला हेक्टरी 25,000 रुपये 3 वर्षाचा pik vima आज जमा करण्यात येत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्याचे तूर पिकाचे नुकसानासाठी हेक्टरी 47,000 रुपये 3 वर्षाचे प्रलंबित pik vima आता मंजूर करण्यात आलेला आहे. व तसेच ज्या शेतकऱ्याचे कापूस पिकासाठी हेक्टरी 3 वर्षाचा मिळून 60,000 रुपये pik vima आता मंजूर करण्यात आलेला असून हा सर्वाधिक pik vima आता शेतकऱ्याच्या बँक खात्यात डायरेक्ट जमा होणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा, ज्या 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आज निधी जमा होत आहे त्यांच्या नंदुरबार, नागपूर, परभणी, यवतमाळ, बीड, जालना, धुळे आणि छत्रपती संभाजीनगर या 8 जिल्ह्याचा समावेश आहे. व्यतिरिक्त रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, सांगली, नाशिक, अकोला आणि अमरावती या अन्य 8 जिल्ह्यातील बघा पात्र शेतकऱ्याच्या या यादीत समाविष्ट करण्यात आलेला आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो एकूण 16 जिल्हे आहे. या 16 जिल्ह्यात आज दुपारपासून शेतकऱ्याच्या बँक खात्यात हेक्टरी 20,000 रुपये हे pik vima जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो कोणत्या पिकासाठी किती pik vima जमा होणार आहे ऑलरेडी आपण तुम्हाला सांगितलेले आहे. व तसेच जर तुम्ही या जिल्ह्यात राहत असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात 2 वाजेपासून पैसे जमा होणार आहे. म्हणजेच की 2 वाजेपासून तर रात्रीच्या 12 वाजेपर्यंत डायरेक्ट पैसे जमा होणे सुरूच राहणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, कालसुद्धा शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होणे सुरूसुद्धा झालेले आहे आणि ज्या शेतकऱ्याला काल पैसे मिळाले नसेल त्या शेतकऱ्याला आज पैसे मिळणार आहे. त्या शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला pik vima मिळाला नसेल व्हिडिओला लाईक करा व तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.